राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी कर्मचारीपैकी 10 वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कर्मचारी यांचे नियमित शासन सेवेत समायोजन व इतर मागण्यांसाठी होत असलेल्या विलंबाबाबत लक्षवेधी आंदोलनाच्या रूपरेषेबाबत नियमित समायोजनाबाबतचा सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय दिनांक 14/3/2024 यांना दिलेले निवेदन हे दिनांक 25/4/2025 माननीय आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संघटक संचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, मुंबई यांना हे निवेदन दिले. 25/4/2025 माननीय अवर सचिव, सार्वजनिक आरोग्य विभाग, GT स्वरूपात मुंबई यांना दिलेले निवेदन दिनांक 25/4/2025. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत 10 वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांची दिनांक 14/3/2024च्या शासन निर्णयानुसार शासन सेवेत समायोजन करण्यासाठी शासन निर्णय दिलेला होता. परंतु सव्वा वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊन गेला तरीही शासन निर्णयाबाबत अंमलबजावणी झालेली नाही. माननीय नामदार मंत्री महोदय श्री प्रकाशजी आविटकर साहेब, माननीय सचिव 1, सचिव 2 यांना गेले 6 महिन्यांपासून समायोजन व इतर न्याय मागण्यांसाठी अडचणीविषयी बैठक लावण्यासाठी वेळोवेळी निवेदन व भेट दिलेली आहे. त्यांच्यामार्फत वेळोवेळी मीटिंग संबंधी कळवतो असे सांगितले आहे, परंतु याबाबत पुढे काहीही कार्यवाही होत नाही. त्यामुळे दिनांक 14/3/2024च्या शासन निर्णयानुसार समायोजन व इतर न्याय मागण्यांबाबत कार्यवाही होत नसल्याने आम्ही सर्व राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कर्मचारी सोबत जोडलेल्या 14 दिवसीय कृती आराखड्याप्रमाणे आंदोलन करणार आहोत. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत सर्व कर्मचारी मंगळवार दिनांक 19/8/2025 रोजीपासून बेमुदत काम बंद असहकार आंदोलन जिल्हा परिषद सांगलीसमोर करत असून सदर आंदोलनामध्ये शासन स्तरावरून आजपर्यंत दखल घेण्यात आलेली नसून जोपर्यंत समायोजनाच्या प्रक्रियेवर कार्यवाही होत नाही व सर्व 20 मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरूच राहणार आहे. तरी आपल्या स्तरावरून राष्ट्रीय आरोग्य अभियानमधील अधिकारी कर्मचारी यांना सहकार्य मिळावे हीच नम्र विनंती.
मी चंदाराणी महाडिक बोलते, शिराळा तालुक्यातून. आमच्या पूर्ण महाराष्ट्रभर NRHM कर्मचाऱ्यांचा जे आंदोलन चालू आहे ते 14 मार्च 2024ला शासनाने जो GR काढला त्या GRची अंमलबजावणी अजूनही शासनाने केलेली नाही. अनेकदा आम्हाला आंदोलने करावी लागतात. काम बंद आंदोलन असतानाही पूर परिस्थितीत आमच्या ANMनी बिनपगारी मदत म्हणून माणुसकीची एक जाणीव ठेवून त्यांनी काम केलेलं आहे. मस्टरला सही न करता तरी शासनाने अजूनही आमची दखल घेतलेली नाही. आणि आज 10 वर्ष पूर्ण झालेल्या कंत्राटी ANM सर्व कर्मचाऱ्यांना शासन सेवेत 30% प्रमाणे समायोजन करतो असं सांगितलं. अनेकदा ग्वाही दिली, तरी सुद्धा आम्ही अनेकदा आंदोलन करून आंदोलन मागे घेतलं. शासनावर विश्वास ठेवला. आमची काय चूक झाली हेच आम्हाला कळत नाही. आम्ही दिवाळीला आंदोलन केलं, त्यावेळेस पण शासनानं आम्हाला फक्त आश्वासनं दिली, अंमलबजावणी काहीच केली नाही. आता पण गणेश उत्सव चालू आहे, आम्हाला लॉंग मार्च मोर्चाही करता येत नाही. आम्ही सर्व मिळून आंदोलन करतोय. एनएम बिनपगारी काम बंद आंदोलन असून सुद्धा कुठलाही आम्हाला भत्ता नाही, कुठलेही लोन प्रकरण करता येत नाही. आजपर्यंत 17 वर्ष काम मरमर केले, डिलिव्हरी केल्या, तरी सुद्धा आमचा शासन का विचार करत नाही? त्यासाठी आम्ही सर्व कर्मचारी चिडून आहोत. जोपर्यंत आमचे समायोजन 30% प्रमाणे होत नाही तोपर्यंत आम्ही अजिबात आंदोलन माघारी घेणार नाही. जर शासनाने अजिबात आमच्याकडून आता वेळ घेऊ नये, आमचा अंत पाहू नये. आम्ही महिला सुरक्षित नाही आहोत. घर सुरक्षित तर महिला सुरक्षित, आम्ही कर्मचारी सुरक्षित तर सगळ्या जनतेचं आरोग्य सुरक्षित आहे. हे सर्वांनी लक्षात घेऊन आम्हाला लवकर न्याय द्यावा. आणि आमची शासनाकडून एकच विनंती आहे, मायबाप सरकार आमच्यावर अन्याय न करता आम्हा सर्व सर्व कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा. जोपर्यंत शासन समायोजन करत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन चालू ठेवणार आहे. जर दुर्लक्ष केलं तर आम्ही उपोषण, आमरण उपोषण सुद्धा करू. असं पण जगूनही काही उपयोग नाही, त्यापेक्षा एकदाच मेलेलं चांगलं असंही आम्हाला वाटतं. तरी शासनाने आमच्यावर आमचं समायोजन करून आमच्यावर उपकार समजून आम्ही सर्व बहिणी शासनाला एकच सांगतो की आमच्याकडे लक्ष द्यावे, नाहीतर आम्ही उपोषण करणार आहोत. एकच नारा, अरे एकच नारा, हम सब हम सब हम सब या.
तुम्ही किती दिवस झाले आंदोलन चालू आहे?
आम्ही 10 दिवस झाले आंदोलन करतोय, पण आमची अजूनही शासनाने दखल घेतलेली नाही.
पुढचं पाऊल काय तुमचं?
पुढचं पाऊल आमरण उपोषण आहे.